महाराष्ट्राच्या राजकारणात जयंत पाटील हे एक अत्यंत वजनदार व्यक्तिमत्व मानले जातात. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर मतदारसंघातून सलग 8 वेळा आमदार निवडून आलेले जयंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष आहेत. परंतु त्यांच्या राजकीय कारकिर्दीत अनेक वादग्रस्त प्रकरणे आणि घोटाळ्यांचे गंभीर आरोप त्यांच्यावर केले गेले आहेत. वडील राजाराम बापू पाटील यांचा सहकार चळवळीतील मोठी कामगिरी आणि राजकीय वारसा असूनही जयंत पाटील यांच्यावर भ्रष्टाचार, आर्थिक गैरव्यवहार आणि सत्तेचा गैरवापर केल्याचे अनेक आरोप आहेत. या व्हिडिओमध्ये आपण जयंत पाटील यांच्यावरील सर्व प्रमुख घोटाळे आणि विवादास्पद प्रकरणांची सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला इथे असाच कंटेंट पाहायला मिळेल. जयंत पाटील यांच्यावरील सर्वात गंभीर आरोपांपैकी एक म्हणजे ऑनलाईन लॉटरी घोटाळा. 2016 मध्ये माजी IAS अधिकारी आनंद कुलकर्णी यांनी हा मोठा घोटाळा उघडकीस आणला. जयंत पाटील हे 2001 ते 2008 या काळात महाराष्ट्राच्या राज्याचे अर्थमंत्री होते. या काळात त्यांनी महाराष्ट्र राज्य लॉटरी मंडळाचे अध्यक्ष म्हणूनही काम केले. आनंद कुलकर्णी यांनी केलेल्या आरोपांनुसार केंद्र सरकारच्या नियमांचे घोर उल्लंघन करून जयंत पाटील यांनी मार्टिन लॉटरी एजन्सी नावाच्या खाजगी कंपनीला महाराष्ट्र राज्य लॉटरी चालवण्याची परवानगी दिली. केंद्र सरकारच्या नियमांनुसार लॉटरीची तिकीटं आठवड्यातून एकदाच काढायची होती, परंतु मार्टिन लॉटरी एजन्सीने दर 15 मिनिटांनी लॉटरी काढली. या कंपनीचा मुख्य सर्व्हर चेन्नई येथे होता, जो महाराष्ट्राच्या अधिकार क्षेत्राबाहेर होता आणि यावर कोणतंही नियंत्रण ठेवलं गेलं नाही. अधिक धक्कादायक म्हणजे राज्य लॉटरी मंडळाने 3 वेळा निवड प्रक्रिया राबवली, परंतु प्रत्येक वेळी फक्त मार्टिन लॉटरी एजन्सीच निविदा आली आणि ती मंजूर करण्यात आली. या कंपनीला वारंवार कंत्राटांचा कालावधी वाढवून देण्यात आला. तत्कालीन गृहमंत्री RR Patil यांनी 2007 मध्ये या घोटाळ्याची CID चौकशी करण्याचे आदेश दिले होते. तत्कालीन अतिरिक्त पोलीस महासंचालक SPS Yadav यांनी तयार केलेल्या गोपनीय अहवालात अर्थ विभाग आणि खाजगी लॉटरी ऑपरेटर यांच्यातील संगनमत उघड झाले. या अहवालात राज्यात ऑनलाईन लॉटरी तत्काळ बंद करण्याची शिफारस करण्यात आली होती, परंतु हा अहवाल जवळपास 10 वर्षे दडपून ठेवण्यात आला. माजी IAS अधिकारी कुलकर्णी यांनी केलेल्या आकडेवारीनुसार 2001 पूर्वी महाराष्ट्र राज्य लॉटरीतून राज्याला मिळणारा अब्जावधी रुपयांचा महसूल या घोटाळ्यामुळे अवघ्या काही कोटी रुपयांवर आला. राज्य सरकारने दरवर्षी मिळणारा 1600 कोटी रुपयांचा महसूल गमावला आणि त्याऐवजी अवघे 7 कोटी रुपये मिळाले. 2007 ते 2009 या काळात खाजगी ऑपरेटर्सकडून वसूल करायच्या 933 कोटी रुपयांचा कर वसूल होऊ शकला नाही.
जयंत पाटील यांनी आरोपांना नकार देत आपल्या कार्यकाळात लॉटरीचा महसूल 15 कोटींवरून 300 कोटी रुपयांपर्यंत वाढवला असल्याचा दावा केला आणि ऑनलाईन लॉटरींची संख्या 3000 वरून 30 पर्यंत कमी केल्याचे सांगितले. त्यांनी कुलकर्णी यांच्यावर वैयक्तिक सूड घेण्याचा आरोप केला, कारण त्यांनी PWDच्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या बदल्यांमुळे कुलकर्णी यांचा मोठा भ्रष्टाचार उघडकीस आणला होता. यावर भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी वारंवार टीका केली. चंद्रकांत पाटील म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांच्या कृपेने हा घोटाळा दाबवला गेला, परंतु आता त्याची चौकशी होणं आवश्यक आहे. 2023 मध्ये जयंत पाटील यांना Infrastructure Leasing and Financial Services Limited म्हणजे IL&FS या दिवाळखोर वित्तीय सेवा कंपनीच्या कथित आर्थिक गैरव्यवहाराच्या प्रकरणी प्रवर्तन संचालनालयाने म्हणजेच ईडीने चौकशीसाठी बोलावले. ईडीने जयंत पाटील यांची 22 मे 2023 रोजी 9 तासांहून अधिक काळ चौकशी केली. या प्रकरणात मनी लॉन्ड्रिंगचा संशय असल्याचे ईडीच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. ईडीच्या तपासानुसार IL&FSच्या उपकंत्राटदाराने जयंत पाटील यांच्या सहाय्यकांना रोख आणि बँक व्यवहाराच्या माध्यमातून पैसे दिल्याचा संशय होता. हे व्यवहार त्यावेळी झाले होते जेव्हा जयंत पाटील सार्वजनिक सेवक होते आणि त्यांचे अर्थमंत्री किंवा गृहमंत्री म्हणून महत्त्वाचे पद होते. उपकंत्राटदार रस्ता बांधकाम प्रकरणाशी संबंधित होता आणि त्याने कोहिनूर CTNL ला IL&FS कडून संशयास्पद कर्ज मिळवण्यात मदत केल्याचा आरोप आहे. ईडीने यापूर्वी IL&FSच्या दोन माजी auditing firms BSR and Associates आणि डेलॉइट हस्किन्स सेल्स यांच्या मुंबई कार्यालयावर छापे टाकले होते. या छाप्यानंतर लगेच जयंत पाटील यांना ईडीने बोलावले. पाटील यांनी चौकशीनंतर सांगितले की त्यांच्या खात्यात कोणतेही पैसे आले नाहीत किंवा त्यांच्या खात्यातून कोणाला पैसे देखील गेले नाहीत. त्यांनी IL&FSशी आपला कोणताही संबंध नसल्याचे ठामपणे सांगितले आणि हे खोटे असल्याचे म्हटले. तथापि यावर संशय घेतला जातो, कारण जयंत पाटील यांचा भाऊ यांनीही ईडीने या प्रकरणी चौकशीसाठी बोलावले होते. त्याच्या भावाचे एका खाजगी फर्मशी संबंध असल्याचे ईडीने सांगितले. ईडी सांगली येथे राजाराम बापू सहकारी बँकेशी संबंधित दोन पैसे विरघळण्याच्या प्रकरणांचा तपास करत होती. एक राजाराम बापू बँकेतील कथित गैरव्यवहारांशी संबंधित आणि दुसरे IL&FS प्रकरणाशी संबंधित. विरोधकांचा आरोप आहे की केंद्रीय एजन्सीचा गैरवापर करून विरोधी पक्षाच्या नेत्यांना दडपण्याचा प्रयत्न केला जात आहे. तथापि या प्रकरणांमुळे जयंत पाटील यांच्या आर्थिक व्यवहारावर आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या व्यावसायिक हितसंबंधावर अनेक प्रश्नचिन्हे उभी राहिली. 2025 मध्ये जयंत पाटील यांनी स्वतः विधानसभेत राज्यातील धरणग्रस्तांच्या जमीन वाटपात मोठा भ्रष्टाचार झाल्याचे आरोप केले, परंतु त्यांच्या विरोधकांनी त्यांच्यावरच या प्रकरणात सामील असल्याचे आरोप केले आहेत.
जयंत पाटील यांनी सांगितले की पुणे जिल्ह्यामध्ये धरणग्रस्त लाभार्थ्यांना वाटप करण्यात आलेल्या भूखंड आणि जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणावर घोटाळा झाला आहे. या घोटाळ्यात 70 वर्षांपूर्वी पूर्ण झालेल्या सिंचन प्रकल्पातील बाधितांना अजूनही लाभ मिळत असल्याचे जयंत पाटील यांनी सांगितले. काही निवडक अधिकाऱ्यांनी एकत्र येत शासकीय यंत्रणा आणि स्थानिक दलाल यांच्यासोबत हा भ्रष्टाचार, यात हजार कोटी रुपयांचा घोटाळ्याचा संशय असल्याचे त्यांनी व्यक्त केले. टेमघर धरणग्रस्तांसाठीच्या शिरूर तालुक्यातील राऊतवाडी शिक्रापूर येथील शासकीय भूखंडावरील स्मशानभूमी, सार्वजनिक रस्ते आणि गटार लाईन उद्ध्वस्त करून अनधिकृत प्लास्टिंग व्यवसाय केल्याचे तहसीलदाराच्या चौकशी अहवालात नमूद करण्यात आले. विशेष म्हणजे धरणग्रस्तांना भूखंड वाटप झाल्यानंतर एका वर्षाच्या आत दिलेल्या ठिकाणी निवासी होणे ही अट असताना या अटीचे सर्रास उल्लंघन करून एक वर्षाच्या आत या भूखंडाची विक्री करण्यात आली. एका व्यक्तीच्या कुटुंबात एकच भूखंड अशी अट असताना बेकायदेशीरपणे एका व्यक्तीच्या कुटुंबातील वडील, मुलगा, पत्नी, सून आणि मुलगी यांच्या नावे भूखंड वाटप करण्यात आले. काही कुटुंबांना दर 10पेक्षा अधिक भूखंडांचे वाटप करण्यात आले. उदाहरणार्थ उभे, कानगुडे, मरगळे आणि बावधाने कुटुंबे. तथापि आरोप आहे की जयंत पाटील यांचे स्वतःचे पुणे जिल्ह्यात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात भूखंड आणि जमिनी आहेत, ज्या संशयास्पद परिस्थितीत मिळवण्यात आल्या आहेत. त्यांच्या विरोधकांनी महाराष्ट्र सुपर एक्सप्रेसवे समृद्धी महामार्ग प्रकल्पाच्या मार्गावरील जमीन खरेदीच्या प्रकरणी त्यांच्यावर आरोप केले आहेत. 2016मध्ये जयंत पाटील यांनी विधानसभेत स्थगन प्रस्ताव मांडला होता, ज्यात त्यांनी आरोप केला होता की शासकीय अधिकाऱ्यांना जमिनीची संपूर्ण माहिती असल्याने त्यांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी मोठ्या प्रमाणात जमीन स्वस्त दरात खरेदी केल्या. 2019मध्ये जयंत पाटील यांनी विधानसभेत महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर पुण्यातील 2 भूखंड प्रकरणात बिल्डरला फायदा केल्याचे आरोप केले. त्यांनी चंद्रकांत पाटील यांच्या राजीनाम्याची मागणी केली, परंतु चंद्रकांत पाटील यांनी हे सर्व आरोप फेटाळले आणि त्यांनी जयंत पाटील यांच्यावरच पुण्यातील 350 कोटी रुपयांच्या भूखंड घोटाळ्याचे आरोप केले. जयंत पाटील यांनी केलेल्या पहिल्या प्रकरणात पुण्यातील मौजे बालेवाडी येथे खेळाच्या मैदानासाठी राखीव असलेली जागा शिवप्रिया रियालिटर्स उमेश वाणी यांनी हडप केली आणि ते आपलीच असल्याचे दाखवले. या जागेवर प्रकल्प उभारण्यासाठी महापालिकेकडून प्रस्तावही मंजूर करून घेतला. मात्र याबाबत तक्रार झाल्यानंतर भूमी अभिलेख अधिकारी स्मिता गौडे यांनी ही जमीन खेळाच्या मैदानासाठी राखीव असल्याचे आणि मोजणीत चूक झाल्याचे मान्य केले. तेव्हा महसूल अधिकाऱ्यांनी शिवप्रिया रिअल्टर्सच्या प्रकल्पाला स्थगिती दिली. परंतु महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी ही जमीन शिवप्रिया रिअल्टर्स यांची असल्याचा निकाल दिला. त्या जमिनीवर 300 कोटींचा प्रकल्प बिल्डरने उभा केला. दुसऱ्या प्रकरणात पुण्यातील हवेली तालुक्यातील मौजे केसनंद येथील 23 एकर म्हातोबा देवस्थानाची इनामी जमीन चंद्रकांत पाटील यांच्या विशाल छुगेरा प्रॉपर्टीज लिमिटेड यांना खरेदी करण्यासाठी मदत केल्याचा आरोप जयंत पाटील यांनी केला. देवस्थानाची जमीन अकृषिक करण्यासाठी परवानगी मागण्यात आली होती, परंतु नजराणा न भरल्याने जिल्हाधिकारी आणि त्यानंतर महसूल आयुक्तांनी तो अर्ज नामंजूर केला. मात्र चंद्रकांत पाटील यांनी तो नजराणा माफ केला, ज्यातून राज्य सरकारला एकूण 42 कोटींचा तोटा झाला. त्यानंतर जमीन 84 कोटी रुपयांना विकण्यात आली. या आरोपांना प्रत्युत्तर देताना चंद्रकांत पाटील म्हणाले की जयंत पाटील यांच्यावरील 350 कोटींच्या जमीन घोटाळ्याबाबत याआधीही 10 वेळा चौकशी झाली आहे, परंतु काहीही सिद्ध झालेले नाही. त्यामुळे नव्याने चौकशी होऊ दे, त्यांना घाबरत नाही. परंतु ऑनलाईन लॉटरी घोटाळ्याचा विषय निघाल्यावर जयंत पाटील अस्वस्थ का होतात, असा सवाल त्यांनी केला. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील गैरव्यवहार. जयंत पाटील यांच्या सहकार क्षेत्रातील कारभारावरून अनेक वादग्रस्त प्रकरणे समोर आली आहेत. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या गैरव्यवहाराची चौकशी करून संचालक मंडळावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. त्यांचा आरोप आहे की जयंत पाटील हे सांगली जिल्हा बँकेचे सर्वेसर्वा आहेत आणि या बँकेच्या माध्यमातून त्यांनी मोठी मनमानी केली आहे. सहकार अधिनियम 1960 च्या कलम 83 अंतर्गत 22 मुद्द्यांवर चौकशी झाली आणि त्या चौकशी अहवालात जिल्हा बँकेवर ठपका ठेवण्यात आला. बँकेत अनागोंदी कारभार झाल्याचे आढळले. कोणतेही तारण न घेता 100 कोटी रुपयांपर्यंतची कर्ज देण्यात आली आणि त्यांची वसुली झालेली नाही. काही कर्जे गंगाजळी टाकण्यात आली. सांगली जिल्हा बँकेची सध्या सहकार अधिनियम 1960चे कलम 88 नुसार चौकशी सुरू आहे. गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर कठोर टीका करत सांगितले की जयंत पाटील हे एखाद्या सराईत दरोडेखोराला लाजवेल असे दरोडेखोर आहेत. ते सगळं करतात, पण आपला त्याच्याशी काहीही संबंध नाही असे दाखवतात. ते काही लोकांसारखे आहेत जे चोऱ्या करायला येतात आणि मागं काहीही पुरावा ठेवत नाहीत. मागं पुरावाच ठेवत नाहीत, अशा शब्दात त्यांनी जयंत पाटील यांच्यावर हल्ला केला. भाजपने सांगली जिल्हा बँकेच्या नोकर भरती प्रक्रियेवरही आक्षेप घेतले आहेत. सदाभाऊ खोत यांनी सांगितले की एका व्यक्तीने जिल्हा बँकेचा घोटाळा बाहेर काढला तर त्याच्यावर 50 कोटी नुकसान भरपाईचा दावा ठोकला गेला.
राष्ट्रवादी हा पक्ष नाही तर लुटारांची आणि गुंडांची टोळी आहे, अशी टीका खोत यांनी केली. सहकार क्षेत्रातील त्यांच्या प्रभावाचा गैरवापर करून जयंत पाटील यांनी अनेक साखर कारखाने हडपले असल्याचे आरोप त्यांच्यावर केले जातात. भाजप आमदार सदाभाऊ खोत यांनी सांगितले की, राजारामबापू पाटील यांनी अनेक माणसे उभी केली, परंतु त्यांनी जी माणसे उभी केली त्यांचे साखर कारखाने घ्यायला जयंत पाटील निघाले आहे. जयंत पाटलांनी जिल्ह्यातील अनेक कारखाने हाणले असा आरोप केला. त्यांच्यावर दुधात भेसळ करण्याचा आरोप देखील आहे. गोपीचंद पडळकर यांनी सांगितलं, सांगली जिल्ह्यातील सहकारी संस्थांचे विक्रीकरण जयंत पाटील यांच्या भोवती केंद्रित झाले असल्याचा आरोप केला. जतमधील सहकारी साखर कारखान्याची 250 एकर जमीन असून ती जत शहराला लागून आहे आणि 5 लाख रुपये गुंठा असा त्या जमिनीचा दर आहे. म्हणजेच 2 कोटी रुपये एकराचा दर असताना तो कारखाना जयंत पाटील यांनी अवघे 40 कोटी रुपयांमध्ये विकत घेतला. तो जतचा कारखाना चांगला चालत होता, पण जयंत पाटील यांनी तो ढापला असा आरोप पडळकर यांनी केला. भाजपचे माजी आमदार संभाजी पवार यांनी उभा केलेला सर्वोदय साखर कारखानाही जयंत पाटील यांनी ढापला असल्याचे सांगण्यात येतं. कवठे महांकाळच्या महाकाली साखर कारखान्यावर 140 कोटी रुपये कर्ज आहे. सांगली जिल्हा बँकेने त्या कारखान्याला जमीन विक्रीसाठी परवानगी दिली. त्या जमिनीचा रेट 35 लाख रुपये गुंठा असा काढला. या कारखान्याकडे 280 एकर जमीन आहे, परंतु जयंत पाटील यांना जमीन विकून कर्ज फेडणे मान्य नाही. त्यांनी 5 वर्षे कवठे महांकाळचा महाकाली हा कारखाना बंद पाडला, कारण त्यांना तो विकत घ्यायचा आहे असा आरोप पडळकर यांनी केला. चंद्रकांत पाटील यांनी सर्वोदय सहकारी साखर कारखाना परत करण्यासाठी किती पैसे द्यावे लागतील याचा आकडा सांगावा असे सांगून जयंत पाटील यांना आव्हान दिले. त्यांनी सांगितले की 2024 ते 2019 दरम्यान कायदेशीर मार्गाने हा कारखाना सभासदांच्या ताब्यात आलाच होता. त्यावर्षी गाळप परवानाही देण्यात येणार होता. मात्र महाविकास आघाडीच्या सत्तेत आल्यानंतर जयंत पाटील यांनी सत्तेचा गैरफायदा घेत कागदपत्रात फेरबदल केला. जयंत पाटील यांच्या मालमत्तेवरूनही अनेक प्रश्न उपस्थित केले जातात. 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांची जंगम व स्थावर मालमत्ता 16 कोटी 65 लाख रुपये आहे. 5 वर्षाच्या तुलनेत यामध्ये 33 लाखांची वृद्धी झाली. त्यांच्याकडे 336 ग्रॅम सोने असून पत्नी शैलजा पाटील यांच्याकडे 792 ग्रॅम स्त्रीधन आहे. त्यांच्याकडे 26,88,000चे तर पत्नीकडे 56,96,000 रुपयांचे सोने, चांदी व मौल्यवान वस्तू आहे. 2019 मध्ये निवडणुकीवेळी दाखल करण्यात आलेल्या प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांची मालमत्ता 16,22,88,924 रुपये होती, तर 2024 मध्ये ती 16,65,60,134 रुपये झाली. त्यांच्याकडे कासेगाव, आमनापूर आणि नरवाड या ठिकाणी 18 एकर 41 गुंठे जमीन आहे. कासेगाव आणि सांगलीतील वसंत हाऊसिंग सोसायटीमध्ये इमारतीसह असलेले भूखंड यांचे मूल्य 7,39,00,878 रुपये आहे. त्यांच्यावर बँक, संस्था व इतर असे 64,21,476 रुपयांचे कर्ज आहे. यंदाच्या वर्षाचे त्यांचे उत्पन्न 2,24,17,747 रुपये तर पत्नीचे 4,68,300 रुपये आहे. विशेष म्हणजे त्यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रात त्यांच्या नावावर एकही गाडी नाही असे नमूद आहे. परंतु चंद्रकांत पाटील यांनी सांगितले की त्यांच्याकडे किती विमाने आहेत आणि कोणत्या विमान कंपन्यांमध्ये गुंतवणूक आहे हे आम्हाला चांगलेच माहीत आहे. एका वेगळ्या जयंत पाटील यांच्यावरही मोठ्या प्रमाणावर संपत्ती जमा केल्याचे आरोप आहेत. शेतकरी कामगार पक्षाचे आमदार असलेले जयंत प्रभाकर पाटील रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आहेत. 2015मध्ये महाराष्ट्र भ्रष्टाचार प्रतिबंधक विभागाने त्यांच्या मालमत्तेची चौकशी सुरू केली होती. त्यांच्याकडे एका तक्रारीनुसार जयंत पाटील यांच्याकडे दुबई आणि ऑस्ट्रेलियामध्ये शिपयार्ड आहेत. अलिबाग येथे फेरी कंपनी आहे. त्याशिवाय नवी मुंबई, मुंबई, दुबई आणि लंडनमध्ये 4-5 तारांकित हॉटेल आहेत. रायगडमध्ये शेकडो हेक्टर जमीन आहे. त्यांनी स्वतः म्हटले होते की त्यांचे व्यवसाय उघड्या पुस्तकासारखे आहेत आणि कोणीही पाहू शकतो. मी कोणत्याही बेकायदेशीर कामात सामील नाही, म्हणून मी कोणत्याही चौकशीसाठी तयार आहे. 2024मध्ये जयंत पाटील यांनी विधानसभेत राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कुटुंबियांच्या कंपन्यांमार्फत रस्त्यासाठी वापरल्या जाणाऱ्या डांबराची एकच बिले अनेक ठिकाणी वापरून शेकडो कोटींचा घोटाळा केल्याचा गौप्यस्फोट केला. RD Samant construction नावाची कंपनी रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक शासकीय कामांचे कंत्राट घेते. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या कुटुंबियांची ही कंपनी असल्याचे जयंत पाटील यांनी सांगितले. या कंपनीने सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रत्नागिरी येथील रेवस रेड्डी रोडचे रुंदीकरण आणि डांबरीकरणाचे काम केले आणि रत्नागिरी MIDC पाणीपुरवठा योजनेअंतर्गत यापरोच रोड ते जॅकवेलपर्यंत जाणाऱ्या डांबरी रस्त्याचे नूतनीकरण करण्याच्या कामासाठी वापरलेल्या डांबराच्या बिलाचा नंबर एकच होता. म्हणजेच या दोन्ही कामांसाठी एकच डांबर बिल वापरून पैसे काढण्याचे काम झाले. या सर्व कामात 8.5 कोटीपेक्षा जास्त रकमेचा अपहार झाला आणि या कंपनीने अशा प्रकारचे शेकडो कोटीचे अनेक भ्रष्टाचार केले असा आरोप जयंत पाटील यांनी केला. पुणे रिंग रोडमध्येही भ्रष्टाचार झाल्याचे जयंत पाटील यांनी सांगितले, जालना जिल्ह्यातील अतिवृष्टी, पूर आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांसाठी सानुग्रह अनुदानातून जवळपास 50 कोटी रुपये अधिकाऱ्यांनी हडप केल्याची माहिती उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक यांनी दिल्याचे जयंत पाटील यांनी म्हटले. तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनी शेतकऱ्यांच्या या पैशावर डल्ला मारला असल्याचे त्यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उभारणीत भ्रष्टाचार या लोकांनी केल्याचा आरोपही जयंत पाटील यांनी केला. सोलापूर उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या महेश कोठे यांच्या प्रचारासाठी घेतलेल्या सभेत बोलताना त्यांनी सांगितले की भ्रष्टाचारामध्ये यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा देखील सोडला नाही. जयंत पाटील यांनी वारंवार आरोप केला की केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर करून विरोधी पक्षाच्या नेत्यांवर दबाव आणला जात आहे. त्यांनी सांगितले की सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी केंद्रीय यंत्रणांच्या वापरावर आपले मत नोंदवले आहे. जग जाहीर आहे की या केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर व्हायला लागलेला आहे. शिवसेना खासदार संजय राऊत यांची मालमत्ता ईडीने जप्त केल्याबाबत बोलताना जयंत पाटील म्हणाले की संजय राऊत यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय. ईडीने मालमत्ता जप्त करण्याअगोदर त्यांना कल्पना देणे आवश्यक होते. त्यांच्या स्वतःच्या प्रकरणांमध्ये जयंत पाटील यांनी सांगितले की त्यांना लग्नाच्या वाढदिवसाला ईडीची नोटीस मिळाली. सर्व देश जाणतो की ईडी का नोटीस पाठवते, त्यामुळे यावेळेस मला आश्चर्य वाटत नाही. माझे आयकर आणि रिटर्न्स याबद्दल मी स्पष्ट आहे. मला का लक्ष्य केले जात आहे यावर मी भाष्य करणार नाही, परंतु मी तुम्हाला म्हणजे मीडियाला विचारण्याची विनंती करतो की ईडीला का असा सवाल त्यांनी केला नाही. तर जयंत पाटील यांच्या राजकीय कारकिर्दीवर एकंदरीत नजर टाकली तर त्यांच्यावर अनेक गंभीर घोटाळ्याचे आरोप झाले आहेत. लॉटरी घोटाळा, IL&FS प्रकरणी ईडी चौकशी, धरणग्रस्तांच्या जमिनी वाटपातील गैरकारभार, पुणे भूखंड घोटाळे, सांगली जिल्हा बँकेतील अनियमितता, साखर कारखान्यांचे संशयास्पद अधिग्रहण आणि संपत्तीमध्ये वाढ या सर्व प्रकरणांमुळे त्यांच्या प्रतिमेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. तथापि जयंत पाटील यांनी या सर्व आरोप फेटाळले आहेत आणि राजकीय सूड घेण्याचा आरोप केला आहे. त्यांनी सांगितले की केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर करून विरोधी पक्षाच्या नेत्यांना दडपले जात आहे. कोणत्याही प्रकरणात अद्याप त्यांच्याविरुद्ध कोणताही कायदेशीर कारवाई केली किंवा झालेली नाही आणि त्यांच्या विरुद्ध कोर्टात कोणताही गुन्हा सिद्ध देखील झालेला नाही. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेणे आवश्यक आहे की जयंत पाटील हे अत्यंत शिक्षित आणि संघटना कुशल नेते आहेत. त्यांनी New Jersey Institute of Technology, America येथून पदव्युत्तर शिक्षण घेतले आहे. वडील राजाराम बापू पाटील यांच्या आकस्मिक निधनानंतर त्यांनी सहकार क्षेत्रात आणि राजकारणात पाऊल ठेवले. 1990मध्ये वयाच्या 28व्या वर्षी ते पहिल्यांदा आमदार झाले आणि त्यांनी सलग 8 वेळा विजयी देखील झाले आहेत. प्रत्येक वेळी 60,000हून अधिक मताधिक्याने त्यांची निवड झाली आहे. त्यांनी अर्थमंत्री, गृहमंत्री, ग्रामविकास मंत्री आणि जलसंपदा मंत्री म्हणून काम देखील केले आहे. अर्थमंत्री म्हणून त्यांनी सलग 10 वेळा अर्थसंकल्प सादर केल्याचा विक्रम आहे. शरद पवारांच्या विश्वासू म्हणून ओळखले जाणारे जयंत पाटील 2018मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झाले. 2023मध्ये राष्ट्रीय काँग्रेसच्या फुटीनंतर त्यांनी शरद पवारांसोबत राहणे पसंत केले. 2025मध्ये त्यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आणि शशिकांत शिंदे हे नवे प्रदेशाध्यक्ष झाले. सहकार क्षेत्रातील त्यांच्या कामगिरीकडे पाहिले तर त्यांनी सांगली जिल्हा राजाराम बापू साखर कारखाना, सहकारी दूध संघ, सहकारी बँका, सोयाबीन प्रक्रिया प्रकल्प आणि शिक्षण संस्था यांच्या माध्यमातून मोठे साम्राज्य उभारले आहे. पाटील घराण्याचे राज्याच्या सहकारी चळवळीत मोठे योगदान मानले जाते. शेवटी एवढेच म्हणता येईल की जयंत पाटील यांच्या राजकीय जीवनात यश आणि वादनीय दोन्ही आहेत. त्यांच्यावरील आरोप गंभीर आहेत, परंतु अद्याप कोणताही आरोप न्यायालयात सिद्ध झालेला नाही. केंद्रीय यंत्रणांच्या चौकशी सुरू आहेत. राज्याच्या राजकारणात त्यांची भूमिका महत्त्वाची राहिली आहे आणि पुढेही त्यांच्यावर लक्ष राहणार आहे. जनतेला योग्य निर्णय घेण्यासाठी सर्व बाजूंचे मत ऐकणे आणि पुराव्यांवर आधारित निष्कर्षापर्यंत पोहोचणे आवश्यक आहे. हा अहवाल सार्वजनिक माहिती, वृत्तसंस्थांच्या बातम्या आणि उपलब्ध अभिलेखांवर आधारित आहे. यातील सर्व आरोप कथित आहेत आणि न्यायिक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत कोणीही दोषी ठरवले जाऊ शकत नाही. या व्हिडिओचा उद्देश लोकांना माहिती देणे आहे आणि कोणत्याही व्यक्तीच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचवणे हा उद्देश हा या व्हिडिओचा नाही.